आज आपण बघणार आहोत kandyachi paat. ही भाजी एकदम सोपी आहे आणि एकदम पटकन होते. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई गॅसवर ठेवले आणि कढईमध्ये साधारण 2 चमचे मी तेल घेतलंय. तेल हलकं गरम झालं की यामध्ये घालायचंय 2 ते 3 चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा बारीक चिरलेला कांदा आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या. लसूण सुद्धा इथे मी चिरून घेतलेला आहे. आता हे सगळं चांगलं भाजून घेऊयात. हे सगळं आपल्याला चांगलं 2 मिनिटं भाजून घ्यायचंय. 2 मिनिटं झालेली आहेत बघा. कांदा चांगला तेलात परतवलाय. आता मी इथे आधीच भाजी चांगली स्वच्छ धुवून निवडून चिरून ठेवली होती, तर सगळी kandyachi paat आता यामध्ये मी घालते. ही भाजी निवडायलाही एकदम सोपी आहे आणि करायलाही एकदम सोपी आहे, त्यामुळे एक अगदी कमी वेळेत ही भाजी होऊन जाते. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. गॅस मी इथे या स्टेजला बारीक ठेवलाय, म्हणजे भाजी जळणार नाही. भाजी आता चांगली परतवली. आता यामध्ये घालूया मुगाची डाळ. मी एक 10 मिनिटं ही मुगाची डाळ धुवून पाण्यात भिजत ठेवली होती. 3 चमचे मी मुगाची डाळ घेतली होती. आता ही डाळ सुद्धा आपण सगळी मिक्स करून घेऊयात. आता घालूयात चवीप्रमाणे मीठ आणि अगदी जराशी हळद, भाजीला रंग चांगला येतो त्यामुळे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि आणखी 2 मिनिटं हे असंच तेलात परतवून घ्यायचं आहे.
भाजी चांगली 2 मिनिटं परतवून झाली की अशी कढईत एका जागी करायची आणि यावर झाकण ठेवून वाफेवरच शिजवून घ्यायचे. पाणी यात घालायची गरज नाही. पाणी घातलं तर चव ह्याची बदलू शकते, त्यामुळे अगदी लो गॅसवरती वाफेवर शिजवायची आणि 2 मिनिटांनी झाकण काढून एकदा परतवून घ्यायची, त्यामुळे भाजी खाली लागणार नाही. आता 2 मिनिटं झालेली आहेत. मी झाकण काढून फक्त एकदा हलवून घेते. अजून भाजी जराशी शिजावी लागेल. भाजी शिजली की त्याचा रंग थोडा डार्क होतो. जे हिरवी पात आहे ती थोडासा डार्क रंग होतो. आता पुन्हा मी एका जागी करून पुन्हा झाकून ठेवते. तर बघू शकता डाळ पण माझी व्यवस्थित शिजले आणि भाजीचा रंग सुद्धा डार्क झालेला आहे. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. तर फक्त आणखी एक 2 मिनिटं शेवटची मी गॅस बंद करून झाकून ठेवते, म्हणजे जी काही भाजीत वाफ असेल त्याने अजून व्यवस्थित भाजी शिजेल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने kandyachi paat तयार. तुम्ही सुद्धा ही भाजी करून बघा आणि कशी होते ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.